करताय. तीर्थयात्रेत अनेक तीर्थ त्यांनी पाहिले. त्या तीर्थयात्रेत त्यांनी अनेक चमत्कार सुद्धा केले. जे देऊळ फिरवलं होतं ना, ते फिरविले देऊळ जगा माझी ख्याती नामदेवा हाती दूध प्याला, ते देऊळ सुद्धा या तीर्थयात्रेतच गेल्यानंतर फिरवलं होतं. तीर्थयात्रा झाली. नामदेव महाराज आणि ज्ञानोबाराय पुन्हा पंढरपूरला येण्याकरता निघाले. पंढरपूर जवळजवळ आले. देवाला ही बातमी कळाली. देव सुद्धा पंढरपूरला येण्याकरता निघाले, कारण देव पंढरपुरात नव्हते. पंढरपुरात नव्हते का? कारण देव गाभाऱ्यात गेले की नामदेव महाराजांची आठवण यायची, त्याच्यामुळे देव गाभाऱ्यात गेलेच नाही, देव बाहेरच राहत होते. नामदेव महाराज ज्ञानोबाराय नामदेव महाराज येणारे ही बातमी कळाली. देव पंढरपुरात आले. नामदेव महाराज आणि ज्ञानोबाराय मंदिरात गेले आणि मंदिरात गेल्याच्या नंतर देवाने नामदेवरायाला प्रश्न विचारला, नामदेवराया तुम्ही तीर्थयात्रा करण्याकरता गेले, संतांच्या संगतीत तीर्थयात्रा केली, तुम्ही संतांच्या संगतीत गेलात, या संतांच्या संगतीत गेल्याच्या नंतर तुम्हाला काय अनुभव मिळाला, तुम्हाला काय सुख मिळालं? अभंगाचं प्रथम
संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख,
संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख.
आपणा पारिख नाही तेथे, आपणा पारिख नाही तेथे, आपणा पारिख नाही तेथे, साधू थोर जाना, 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 साधू थोर जाना.
आपणा पारिखे नाही तिथे, आपणा पारिखे नाही तिथे, आपणा पारिखे नाही तिथे, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना.
संत संगतीचे काय सांगू सुख, आपणा पारिख नाही तेथे, आपणा पारिख नाही तेथे. काय सांगू सुख, आपणा पारिख नाही तेथे, आपणा पारिख नाही तेथे.
संत संगतीचे काय सांगू सुख अपना पारिके नाही तेथे. काय सुख सांगावं संतांच्या संगतीचं, काय वर्णन करावं? हो, एवढं त्यांच्या वर्णन करण्यासारखं आपल्यासारखं थोडी आहे. तुझा भाव परका भाव लहान मोठा असं थोडी संतांच्या संगतीत लय काही आहे महाराज. फक्त संतांच्या संगतीत जाऊन पा. जीवाचं जर कल्याण करायचं असेल ना, फक्त संतांची संगत आहे, दुसरं नाही तुम्हाला काही साधन. संतांच्या संगतीशिवाय दुसरं काही साधन नाही. त्यांच्या संगतीत गेल्याच्या नंतर सुख लाभतं, सुख. तुम्ही आम्ही त्याच्याच करता धडपड करतोय ना, सुखाकरता. सुख जर पाहिजे ना, फक्त संत संगती आहे. संतांशिवाय सुख नाही, सुख नाही. सुख या संत समागमे. सुख जर पाहिजे संतांच्या
सुख एक ह्याची ठाई, बहु पायी संताच्या, बहु पायी संताच्या, बहु पायी संताच्या. सुख एक ह्याची ठाई, बहु पायी संताच्या,
बहु पायी संताच्या, बहु पायी
संताच्या.
सुख फक्त संतांच्याच पायाजवळ आहे, दुसरीकडे सुख तुम्हाला मिळणार नाही. संतांजवळ सुख आहे. आणि दुसरं सुख जर कोणाजवळ असेल ना, तर आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नो. एकच देव करा सुख आहे, एकच देव करायला सांगितलं. आपलं वाराव चलत आहे, वाराव. सोमवार आला की महादेव, मंगळवार आला की मंगळागौरी, बुधवार आला की पांडुरंग, गुरुवार आला की साईबाबा, शुक्रवार आला की संतोषी माता, शनिवार आला की हनुमंतराय, आणि रविवार आला की येळकोट येळकोट.
जय
वारी हो मल्हारीची वारी,
वारी हो मल्हारीची वारी,
वारी हो मल्हारीची वारी,
वारी हो मल्हारीची वारी,
हे मल्हारीची वारी,
हे मल्हारी
माझ्या मल्हारीची वारी,
माझ्या मल्हारीची वारी,
वारी हो मल्हारीची वारी.
वारी हो मल्हारीची वारी.
ही आपली अशी भक्ती महाराज. ही नाही एकच देव करायला सांगितलं, एकच देव आपुला तो एक देव एकच करा, त्याने त्याच्याशिवाय सुख नाही महाराज. एकच देव करा, एकच देव करा, संत सुख आहे. आणि सुखच जर पाहिजे ना, सुखा लागी करी तळमळ, परी तू पंढरीशी जाय एक वेळ. पंढरपूरला जा, सुख आहे महाराज. मग एक पंढरपूरला जायला सांगितलं, किती जण पंढरपूरला गेले त्याच्यापैकी? हात वर करा बरं, हात वर करा ना. अरे का तिकीट लागायला का हात वर कराय? करा ना वर. तुम्ही गेलात नाही का अजून पंढरपूरला? गेलेच नाही अजून पंढरपूरला? मग तुम्ही एकदा जाण्याच्या आधी जाऊन या. तुम्ही जाण्याच्या आधी एकदा जाऊन या मग पंढरपूरला. काय काय महाराज संतांच्या संग पंढरपूरला काय असो, काय पंढरपूरला? अहो तुम्ही अनेक तीर्थ करा, काशी गया प्रयाग अनेक तीर्थ करा, पण काय चंद्रभागेचं दर्शन घेतलं तर या सगळ्या तीर्थाचं दर्शन घेतल्याचं पुण्य लाभतं.
एक एक तीर्थ घडती कोटी वेळा, एक एक तीर्थ घडती कोटी वेळा.
एक एक तीर्थ कोटी वेळा, एक एक तीर्थ तीर्थ घडे कोटी वेळा.
चंद्रभागे डोळा देखलिया, चंद्रभागे डोळा देखलिया.
चंद्रभागे डोळा देखलिया, चंद्रभागे डोळा देखलिया.
एक एक तीर्थ घडती कोटी वेळा, एक एक तीर्थ घडती कोटी वेळा.
एक एक तीर्थ तीर्थ घडती कोटी वेळा, एक एक तीर्थ गळती कोटी वेळा, कोटी वेळा, कोटी वेळा.
कोटी वेळा हे तीर्थ पाहिल्याचं पुण्य चंद्रभागा पाहिलं मिळतं, चंद्रभागा पाहिले एवढंच चंद्रभागेचं महत्व आहे. म्हणून पंढरपूरला जा जा जाऊन या तुम्ही पंढरपूरला, पहा पंढरपूर एकदा. सुखे महाराज पंढरपूरला गेल्याच नंतर सुखे संतांच्या संगतीत, संतांच्या संगतीत सुखे, त्याच्याशिवाय सुख नाही महाराज. किती सुख आहे संतांच्या संगतीत. कधी आळ्याला जाऊन पहा काय सुख आहे संतांच्या संगतीचं, काय संतांच्या संगतीचं महिमा आहे ना. आळ्याला जाऊन पहा, आळ्याला. अहो निर्बुद्ध प्राणी, निर्बुद्ध, निर्बुद्धातला निर्बुद्ध प्राणी रेडा, पण त्याच्या सुद्धा मस्तकावर हात ठेवल्याच्या नंतर वेद बोलायला लागलं महाराज. संगतीचा परिणाम आहे. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व दुजांचा हरला, शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा. काय महाराज महिमा असेल संतांचं. हो, संतांच्या संगतीत गेल्याच्या नंतर वेद बोलतोय. हो, आज आमच्यासारखी कितीतरी ज्ञानोबारायांच्या संगतीमुळे महाराष्ट्रभर फिरतायत, गोड वाजन करतायत, गोड गायन करतायत, कीर्तन करतायत, टाळ हातात येतोय. हे फक्त ज्ञानोबारायांचं तुकोबारायांचं संगतीचा परिणाम आहे महाराज. हा, भाग्य लागतं, भाग्य लागतं हे हातात यायला टाळ. तुमच्या मुलाला करा इथं उभं. हो, इथं उभं केल्यावर नाही त्यांना गायन करता येणार, नाही त्यांना वादन करता येणार, नाही त्यांना कीर्तन करता येणार, पण एवढं तर करतील. शेवटच्या टायमाला तुम्हाला लाता तरी नाही मारणार, एवढं इथं उभं राहिलं होतंय. हा, करा इथं उभं करा. पहा ना, तुमच्या मुलात आणि ह्या मुलात काही फरक असेल ना? आहे की नाही काही फरक? काही लोक आम्हाला म्हणतात महाराज यांच्या ह्यांच्यात आणि आमच्या मुलात लय फरक पडतोय. अहो, आमचं पोरग सकाळी उठतंय, दुधाचा ग्लास पितंय, दोन पॉपकॉर्नचे पुडे खाते, तीन चार चपात्या खाते, शाळा जाताना पुन्हा टिफिनचा डबा घेऊन जाते, दुपारी जेवते, शाळेतून येताना तीन चार पॉपकॉर्नचे पुडे खाते, दोन तीन आईस्क्रीम खाते. म्हणलं पोरग एका कर्जत तालुका आहे हा. नाही मानले महाराज पोरगच आहे. पुन्हा घरी आल्यावर तीन चार चपात्या खातय, एक दुधाचा ग्लास पितय, झोपी जातय, तरी सुद्धा या मुलात आणि आमच्या मुलात फरकच दिसतो. कस काय? मी सांगितलं काकू तुमचा मुलगा जे खातो ते अन्न आहे आणि हे मुलं जे खातात तो तुकोबारायांचा प्रसाद आहे. प्रसाद आहे. प्रसादातली आणि अन्नातली काही किंमत असेल ना, प्रसादातली अन्नातली किंमत. हो, जिभेची चोचले पुरवण्याकरता जे खाल्लं जातं ते अन्न आहे. आणि विद्येचं पोटात केलेलं ग्रहण मनात ठसून राहण्याकरता जे खाल्लं जातं तो माझ्या ज्ञानोबारायांचा तुकोबारायांचा प्रसाद आहे.
वाल कोण कोण आधी.